ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो, त्या ठिकाणचा एंट्री, जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्यांनी राज्यमंत्र्यांनी व्हिजिट केली, तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो. हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का? त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्येत बसतात. आमच्यावरती दाखली दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्येत बसतात म्हणून. आता हिंमत दाखवा. आणि माझा साधा प्रश्न आहे, ही छोटी चिलट मारू नका. मारायचं आहे ना मोठा गडी मारा. आणि तुमच्या हिमतीची तर मी दाद देईनच, कारण मला माहिती आहे तुम्ही एकदम ताकदवर आहात. आज सभागृहाला नाही, तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम बारा कोटी जनतेला कळू देत की महसूल राज्यमंत्र्याचं देखील चोरी असेल तर आम्ही ती मान्य करणार नाही. सरकारचा कणखर दाणा दाखवण्याची ही वेळ आहे. आता उत्तर द्या.